अं, पहिला पुरस्कार मी नारी शक्ती घ्यायला गेले तेव्हा तेव्हा कारण मा माझा पहिलाच टाईम होता दिल्ली जायचा.
हं.
मग तेव्हा मी जास्त नाही बोलले, पण तेव्हा मोदी पण मला भेटले नंतर पुरस्कार घेतले.
हां.
मग मोदीला मी माझं काम आता प्रत्येक बाया हिंदीतून सांगत, मी मराठीतूनच बोलले का असे एक आमचं दुर्गम गाव आहे कोंबळणं गाव म्हणून अकोले तालुक्यामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये जे माणसं जुनं बेणं होतं ते शेतात गोळा करायचं, तेच पेरायचं.
हां. हं, हं, हं. हं.
बाजारातून बेणं हायब्रीड आणायचं नाही, केमिकल खतं औषधं हे फवारे शेतीला वापरायचे नाही. मी इथून पायी पायी मिटिंगला तिथं जायचे. एक दर म्हणून गाव आहे तिथं पायी पायी मिटिंगला. इथून अकोल्याला जायचं असलं तरी पायी पायी मी जायचे.
म्हणजे तुम्ही प्रयोग सुद्धा केलेले आहेत.
हा मी हो सगळं प्रयोग करून शेतकऱ्यांना दाखवलं, म्हणून तर हे काम असं जगासमोर गेलं, पटवून दिलं.
हां. म्हणजे तुम्ही लोकांना पटवून दिलं, की हे बघा, हे तुमच्या समोर आहे.
हो हा सेंद्रिय पद्धतीनं माल पिकवला ना त्याचा बाजारभाव जास्त घ्या, पण ते सगळ्यांना चांगलं खायला भेटलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
हो.
डबल माझ्याकडे आल्या आणि त्यांचा मागे एक पेर असतो ना, त्यांना मराठीत बोलता येत होतं, त्यांना बोलून घेतलं आणि मग माझं काम विचारलं. मग मी हिंदीतून मराठीतून सांगितलं आणि त्यांच्या मागे जे पे होता त्यांनी मराठीतून त्यांना सांगितलं.